आपण पाहताय maymauli news channel.
पाहूया महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी. म्हाळुंगे ता.खेड जि.पुणे येथील श्रीपती बाबा महाराज विद्यालयात दिनांक तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी शाळेतील विद्यार्थ्यांचा विविध गुणदर्शन आणि बक्षीस वितरण सोहळा संपन्न झाला. दरम्यान सदरील कार्यक्रमाच्या व्यासपीठावर परिसरातील अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक श्री वाय जे कांबळे यांच्या हस्ते सर्व उपस्थित मान्यवरांचा शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच यावेळी म्हाळुंगे दक्षिण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक श्री विजय धमाळ आणि म्हाळुंगे वाहतूक विभागाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री गायकवाड यांच्या सुद्धा यावेळी शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेचे मुख्याध्यापक श्री वाय जी कांबळे, शिक्षक श्री ए एम पाटील, श्री विलास कवडे, मयूर डोंगरे, प्रांजल राठोड यांनी परिश्रम घेतले. यावेळी या कार्यक्रमाला शाळेतील विद्यार्थी, विद्यार्थिनी, पुरुष व महिला पालकांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. यावेळी पोलीस निरीक्षक श्री विजय धमाळ यांनी विद्यार्थ्यांना केलेले अनमोल मार्गदर्शन आता आपण ऐकूया. maymauli news चॅनलसाठी आनंद पाटील श्रीरामे, महाराष्ट्र प्रतिनिधी.
सन्माननीय व्यासपीठ, मला स्वतःला भाग्यवान समजतो की श्रीपती बाबा महाराज यांच्या या पावन भूमीमध्ये मलाही सर्वांची सेवा करण्याची संधी मिळालेली आहे. की म्हाळुंगे पोलीस स्टेशनतर्फे इथे जे पालक वर्ग आहेत किंवा इथे सर्व जे आहेत सन्माननीय सदस्य यांना या ठिकाणी माझा जो विभाग आहे तो विभाग म्हणजे जनतेची सुरक्षितता, संरक्षण. तर मी तुम्हाला शाश्वत करू शकतो की या ठिकाणी जी माझ्या प्रभागात म्हणजे माझ्या हद्दीमध्ये जेवढ्या शाळा आहेत त्यातली आपली माध्यमिक शाळा जी आहे ती शिकणाऱ्या सर्व त्या विद्यार्थ्यांचे संरक्षण करणे संरक्षण माझी जबाबदारी राहील. त्यामुळे तिथे जेवढ्या शाळा आहेत त्या शाळेतील पालक ज्यांना निश्चित करायचं आहे की तुमच्या शाळेतील मुलांची संरक्षण शाळेच्या परिसरामध्ये शाळेमध्ये असताना करण्याची जबाबदारी आमची आहे. तुमच्या माहिती करता आता पालक वर्ग इथे आहे आणि काही सन्माननीय सदस्य इथे आहेत म्हणून मी तुम्हाला सांगतो की शाळेमध्ये आम्ही आमच्या पोलीस दलातर्फे दररोज दोन लेडी पोलीस इथे शाळा भरताना शाळेच्या मधल्या सुट्टी शाळा सुटताना आम्ही पाठवत असतो आणि तुमचे जे मुलं इथे आहेत शिकायला त्यांच्याशी आम्ही त्यांना मैत्री करायला सांगतो, त्यांच्या अडीअडचणी जाणून घ्यायला सांगतो. त्यांना आम्ही दामिनी पथक म्हणतो. आमच्या दामिनी पथक, निर्भया पथक या ठिकाणी नेहमी येत असतं, विजिट करत असतात. तर तुमच्या मुलांना तुम्ही शिकत सांगायचं आहे की जर तुम्हाला काही अडचण असेल, तुम्हाला येताना जाताना शाळेमध्ये, शाळेच्या रस्त्यावर, शाळेच्या वाटेवर, शाळेमध्ये काही त्रास काही असेल तरी पण त्या जे आमच्या पोलीस काही इकडे येतात त्यांच्याशी त्यांनी मैत्री करावी, त्यांना त्यांचा नि- निसंकोच प्रयत्न आहे, त्यांच्या काही जरी अडचण असेल ते सांगावी. म्हणून माझा तो प्रयत्न आहे आणि प्रयत्नात आहे. तरी पुन्हा एकदा सर्वांना शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महाराष्ट्रातील सत्य, निष्पक्ष व ताज्या बातम्यांसाठी पहा माय माऊली न्यूज चॅनल आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.